केज तालुक्यातील धनेगाव येथील मांजरा धरणात रात्रीपासून भरमसाठ पाण्याची आवक वाढल्याने मांजरा धरण आज जवळपास सत्याऐंशी टक्के भरले असून कोणत्याही क्षणी धरण पूर्ण भरू शकते ही शक्यता गृहीत धरून या धरणाची देखभाल दुरुस्ती करणाऱ्या लातूर येथील लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता अन पाटील यांनी एक शासकीय परि परिपत्रक काढत सर्व जिल्हाधिकारी यांना माहितीस्तव पाठवले आहे. दुपारी दीड वाजता मांजरा धरणातील पाण्याचा विसर्ग सुरू केल्याची माहिती देत मांजरा नदी काठावरील शेतकरी किंवा वस्ती करून राहिलेल्या नागरिकांना त्यांनी सावधानतेचा इशारा शासकीय परिपत्रकात देत पूर नियंत्रणाच्या दृष्टीने आवश्यक त्या कार्यवाही करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणेला दिले आहेत. पुन्हा दुपारी दोन वाजता दुसरी सूचना जारी झाली असून मांजरा धरण नव्वद टक्के भरले असून मांजरा धरणाचे चार वक्रद्वारे झिरो पॉईंट पंचवीस मीटर उंचीने दरवाजे उघडून नदीपात्रात तीन हजार चारशे चौऱ्याण्णव पॉईंट अठ्ठावीस cusecs ninety eight point ninety six cumecs विसर्ग सोडण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. धरणात होणारी पाण्याची आवक पाहता कमी अधिक विसर्ग होण्याची शक्यताही वर्तवली आहे. यामुळे नदीपात्राच्या आसपास असणाऱ्या शेतकऱ्यांनी तसेच वस्ती करणाऱ्या नागरिकांनी याची काळजी घ्यावी. धरणातील विसर्ग धरणातील पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. कोणत्याही क्षणी पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळे याची खबरदारी या नदीकाठच्या लोकांनी घ्यावी अशी प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यात आले आहे. आता या धरणात धरण कोणत्याही क्षणी शंभर टक्के पूर्णतः क्षमतेने भरू शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे.